नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा GR आलेला आहे. सेवानिवृत्त कर्मचारी अधिकाऱ्यांना कंत्राटी भरतीद्वारे शासनाचे नोकरीमध्ये संधी असणार आहे. सो हा GR आलाय 10 जून 2025ला. ह्या GRच्या अगेन्स्ट न्यूजपेपरला पण बऱ्याचशा बातम्या आलेल्या आहेत आणि सोशल मीडियावरती बरेचसे शॉर्ट पण तुम्ही बघितले असेल. सो हा GR नेमका काय आहे, निवृत्ती झाल्यानंतरही अशा अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने कसं भरती केलं जात आहे, शासनाचा यामागे उद्देश काय आहे, नियमित भरतीवरती याचा विपरीत परिणाम होणार का, यांना काय सॅलरी ते देत आहे आणि फ्रेश विद्यार्थ्यांना इथे घेतलं जाऊ शकत होतं का, या संदर्भात डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर मग तुम्हाला तुमचं काय विचार आहे, तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पण फक्त विषय व्यवस्थित समजून घ्या, हा प्रकार नेमका काय आहे समजून घ्या, ज्यामध्ये आपण बघणार की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी भरती होणार म्हणजे नेमकं काय होणार आहे, नंतर शासनाचा नवीन GR काय सांगतो आणि नक्की हे प्रकरण काय थोडक्यात बघूया. बघा, हा जो GR आहे हा GR आलाय 10 जून 2025 ला आणि ह्या GRचा उद्देश काय, याचा अर्थ काय आहे, तर शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेणे. आता या विषयामध्ये म्हणजे जे टायटल त्याच्यामध्ये सांगितल्या पद्धतीने अधिकाऱ्यांच्याच त्यांनी सांगितले कर्मचारी भरती होणार नाहीये. आता अधिकारी म्हटलं की गट अ आणि गट ब चे हे अधिकारी आहे, गट क आणि गट ड ची भरती होणार नाहीये. हा पहिला मुद्दा तुम्ही क्लिअर करून घ्या. दुसरं काय, विवक्षित म्हणजे काय, विवक्षित म्हणजे काय, स्पेशल जे काम असतं एखादं, बघा नियमित काम वेगळं आणि स्पेशल काम वेगळं. उदाहरणार्थ एखादा ॲक्सिडेंट झाला, मी उदाहरण सांगतोय, आणि तो मोठा ॲक्सिडेंट झालाय, जाणून बुजून झालेला काहीतरी गोष्ट आहे आणि त्याचा तपास करायचा असेल, किंवा एखादा आर्थिक व्यवहार आहे तो असं काहीतरी घडलेला आहे, त्याला एक सेपरेट व्यक्ती आणा, तिथे अपॉइंट करून त्याची माहिती काढायची, अशा पद्धतीने स्पेसिफिक काही काम असेल, स्पेसिफिक ठराविक कालावधीसाठी जे काम असतं ना, त्या कामासाठी हे लोक कंत्राटी पद्धतीने, हे अधिकारी कंत्राटी पद्धतीने घेणं, हा याचा अर्थ झाला. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, हा GR सामान्य प्रशासन विभागाने काढलेला आहे. यामध्ये शासनाच्या विचाराधीन काय होते नेमके, तर त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा, त्यांनी सांगितलं आहे की शासन निर्णय क्रमांक हा 16चा, त्यानंतर सुधारणांचा एकत्रित विचार करून शासन सेवेतील शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी, विवक्षित म्हणजे काय, स्पेसिफिक कामासाठी घेण्याबाबत सर्वसमावेशक एकत्रित सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याच्या सुरुवातीला सुद्धा, याच्या अगोदर सुद्धा अशा प्रकारची गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांची सेवानिवृत्तीनंतर कंत्राटी भरती होत होती.
आता ही सगळी नियमावली एकत्र करण्याचा विचार शासनाचा होता आणि सगळी नियमावली एकत्र करून हा GR आलेला आहे. म्हणजे ही काय नवीन GR नाही आहे किंवा याला म्हणून आपण पहिल्यांदाच भरती करतोय असं नाही. याच्या पहिले सुद्धा शासनाने गट अ आणि गट ब चे अधिकाऱ्यांची कंत्राटी भरती घेतलेली आहेच, फक्त सेवानिवृत्त घेतली, स्पेसिफिक कामासाठी घेतली, नियमित कामासाठी घेतलेली नाही. GR काय सांगतो पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा शासन निर्णय काय सांगतो आता. सगळे जे GR होते ना हे अधिक्रमित करण्यात आलेले, म्हणजे सगळे आता काय याच्यावरती हा नवीन GR लागू होणार आहे, अधिक्रमित करण्यात येत आहे. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा विषय निहार एम्प्लॉयमेंट करार करून, एम्प्लॉयमेंट करून म्हणजे माहिती काय एम्प्लॉयमेंट कसली घ्यायची बाबा ते करून, विवक्षित काम कोणतं आहे, ठराविक काम कोणतं आहे ते फायनल करणं आणि त्यांची संख्या फायनल करणं, त्याप्रमाणे पुढील प्रमाणे कारवाई करण्यात येईल किंवा कार्यपद्धती असावी असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे की निवड प्रक्रिया आणि नियुक्ती कशी असणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित समजून घ्या. त्यामध्ये पहिला पॉईंट त्यांचा आहे नामिका सूची, ज्याला आपण पॅनल म्हणतो. यामध्ये त्यांनी काय मुद्दे सांगितले की ही जाहिरात जर द्यायची असेल तुम्हाला तर त्या जाहिरातीसाठी तुम्हाला त्या किती पदांची जाहिरात द्यायची, व्यक्तींची संख्या किती असावी, कामाचं स्वरूप, त्या ठराविक कामाचं स्वरूप काय असावं, कालावधी किती लागू शकतो आणि त्या व्यक्तीला ह्या पदावरती नियुक्त करताना किती मासिक पगार त्यांना द्यायचा आहे ते पण ठरवण्यात यावं असं त्यांनी सांगितलंय. दुसरं काय सांगितलंय की ज्या जे उमेदवार अर्ज करतील, अर्ज केल्यानंतर पात्रतेनिहाय त्या पॅनलमधूनच नियुक्ती सक्षम प्राधिकाऱ्यांनी करायची. आता ही नियुक्ती कोण करणार आहे ते पण त्यांनी पुढे सांगितलंय की सक्षम प्राधिकारी कोण असेल, कोण निवड करू शकतं गट अ गट ब पदासाठी, ते पण सांगितलेलं आहे. हा मुद्दा लक्षात आला असेल. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलाय की नामिका सूचीची वैधता आहे, जे काय नामिका सूची पॅनल बनेल किंवा हे जे काय लिस्ट बनेल, लिस्ट म्हणून आपण त्याला, ही लिस्ट त्या उमेदवारांची लिस्ट जे नियुक्त करणार आहे, ज्यांना नियुक्त करायचं आहे त्यांची वैधता कधीपर्यंत असेल तर त्यांची वैधता जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत राहू शकते. 3 वर्षाच्या वर त्यांना नियुक्त करता येणार नाही. पहिला मुद्दा. दुसरा त्यांनी सांगितलेला आहे की एम्प्लॉयमेंटचा कालावधी काय असेल तर हा कालावधी निश्चित तो सक्षम प्राधिकारी ठरवणार आहे, किती कालावधी असू शकतो. 3 जास्तीत जास्त असू शकतो, पण 3च्या आत 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 ठरू शकतो तो. त्यानंतर बंदपत्रात जो उमेदवार इथे नियुक्त केला जाईल कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्याच्याकडनं अटी आणि शर्ती मान्य असलेलं एक बॉन्ड पेपर म्हणून आपण बंद त्याच्याकडनं लिहून घेण्यात यावं आणि त्याची वेगळ्या काही हक्काची तो मागणी करू शकत नाही. म्हणजे जसं आपण म्हणतो की प्रमोशन करणं, इन्क्रीमेंट करणं हे वगैरे तो मागू शकत नाही. नियुक्तीचे आदेश जे असतील ना त्यामध्ये त्यांनी सांगितलंय त्या आदेश देत असताना त्या व्यक्तीला स्पष्ट उल्लेख करावा की त्याला कोणता विषय हँडल करायचा आहे, त्या विषयासंदर्भात व्यवस्थित काम कोणतं आहे, ठराविक काम कोणतं आहे आणि त्या कामाचा कालावधी किती असणार आहे, हा त्या नियुक्ती लेटरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला असावा. त्यानंतर किती टक्के सेवानिवृत्त कंत्राटी भरती केली जाऊ शकते. उदाहरणार्थ एखादं डिपार्टमेंट आहे, जसं की आपल्याकडे डिपार्टमेंट आहे आरोग्य विभागाचं डिपार्टमेंट आहे. या आरोग्य विभागामध्ये किती उमेदवारांची नियुक्ती केली जाऊ शकते? सपोज एक उदाहरण घेतलं मी की आरोग्य विभागामध्ये गट अ आणि गट ड, एखादा आरोग्य विभागाचे परत डिपार्टमेंट म्हणूया आपण. या आरोग्य विभागामधलं ए नावाचं डिपार्टमेंट आहे आणि ह्या डिपार्टमेंटमध्ये ठराविक पद्धतीने ज्याला आपण म्हणतो की आकृतीबंध जो बनला आहे गट अ आणि गट ब अधिकाऱ्यांचा, तो सपोज आहे 1000 कर्मचाऱ्यांचा. या 1000 कर्मचारी इथे लागतात ह्या डिपार्टमेंटला. मग 1000च्या 1000 कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती केली जाणार का? तर नाही. किती टक्के भरती केली जाणार ते त्यांनी या GR मध्ये ते पण सांगितलेलं आहे. बघा, करार पद्धतीने नियुक्ती द्यावयाच्या व्यक्तींची संख्या कशी असणार आहे, तर ती संख्या एकूण मंजूर पदसंख्येच्या जास्तीत जास्त 10% इतक्या अधिकाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्यात येईल. म्हणजे हे उदाहरण जर लक्षात घेतलं तर हजारापैकी 100 कर्मचारी किंवा अधिकारी हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने घेतले जाऊ शकतात. पण कशासाठी, परत मी तुम्हाला रिपीट करतो की ठराविक कामासाठी. मंजूर पद एवढे आहेत बाबा त्या डिपार्टमेंटला, तर त्या ठराविक त्या टोटल जी पद मंजूर आहेत त्यापैकी 10% घ्यायचे असं त्यांनी सांगितलं, त्यापेक्षा जास्त घेता येणार नाही. आता त्यानंतर करार पद्धतीने नियुक्ती करण्याचे प्रस्ताव तयार करताना कामाचे स्वरूप, आकस्मिकता, सार्वजनिक हित ह्या बाबी लक्षात घेतल्या जाणार आहे. करार पद्धतीने नियुक्तीची कालमर्यादा काय असू शकते, तर त्यांनी आता सांगितलं बघा, ॲट ए टाइम त्या व्यक्तीशी करार करताना, आता करार सपोज हे 3 वर्षाचं काम आहे बाबा, 3 वर्ष कालावधी चालणार आहे, पण तुझी नियुक्ती करताना, त्या व्यक्तीची नियुक्ती करताना ॲट ए टाइम एका वेळेस बघा, एका वेळेस जास्तीत जास्त एका वर्षासाठीच करार करता येईल, बरोबर. कालावधी 3 वर्ष, नो डाऊट तुम्हाला 3 वर्ष आम्ही इथे अपॉइंट करतोय, पण तुमच्याशी आता जो करार करतो आम्ही तो 1 वर्षाचाच असणार कमीत कमी. परंतु अशा नियुक्तीच्या आवश्यकतेनुसार वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. बघा मी तुम्हाला सांगितलं बरं, 11 महिने संपले बाबा, 1 वर्ष संपला आणि काम तर अजून चालू आहे, कालावधी 3 वर्ष लागणार आहे, तुमचं परत नूतनीकरण परत आम्ही करू शकतो. पण तुम्ही एका वर्षात जर असं काही घडलं, तुमच्याकडे काम होत नाही वगैरे वगैरे काही असेल कारण, तर तुम्हाला आम्ही नूतनीकरण करू शकत नाही, करणार पण नाही. मात्र एकूण कालावधी 3 वर्षापेक्षा अधिक असणार नाही. त्या उमेदवाराचा 3 वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत तो तिथे जॉब करू शकत नाही, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने करू शकत नाही. ओके, त्यानंतर पुढचं आहे की मग सेवानिवृत्तीचे वय कमी का? आता बघा, हा मुद्दा एक महत्वाचा आणि हाच खरं म्हणजे महत्वाचा आहे, हाच मुद्दा संघटनांनी पण उचलून धरलेला आहे. बाकीचे मुद्दे जे आहेत ना ते तुमच्या लिखित पण तुमचं काही मत असेल कमेंटमध्ये टाका, पण महत्वाचा मुद्दा हा आहे की सेवानिवृत्तीचे वय कमी का? तुम्हाला माहिती असेल सेवानिवृत्तीचे वय किती आहे सध्या? 58 वर्ष आहे. आणि आतापर्यंत बऱ्याचशा संघटना, ज्या कर्मचारी संघटना आहे, अधिकाऱ्यांच्या संघटना आहे, त्यांचं म्हणणं आहे की हा जो 58 वर्ष, पूर्वी 60 वर्ष होतं ना, 60 वर्षावरनं 58 वर्षापर्यंत आणलेला आहे. आणि आता मागणी परत संघटना काय करतात की 60 वर्षच ठेवा. आता ह्या मुद्द्याला अजून बळकटी मिळू शकते ह्या GRच्या आधारे. कशी मिळू शकते थोडक्यात बघा. वयोमर्यादा त्यांनी इथे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जे घ्यायचे उमेदवार आहेत त्यांची काय वयोमर्यादा दिली बघा.
करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्ती वयाच्या 65व्या वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकतील. म्हणजे वयोमर्यादा 65 केली आहे आणि शासकीय कर्मचाऱ्याची वयोमर्यादा किंवा तो रिटायर होण्याचं वय किती 58 आहे, त्याच्यावर नाही आहे. आणि मात्र करार पद्धतीने तुम्ही घेतात, तो निवृत्ती झाल्यानंतर परत त्याला घेतात विशिष्ट कामासाठी, मग तो सक्षम आहे त्या कामासाठी, मग तुम्हाला असं वाटतंय सक्षम आहे तर हेच का नाही वाढून देते, 58 ते 60 करून घ्या, करून द्या, कारण पेमेंट पण तुम्ही तसंच देणार आहात ना, पुढे पेमेंट पण सांगतो नाही कसं पेमेंट दिले यांना. सो मागणी हीच आहे की ऍटलिस्ट तुम्ही 58 60 करा, आम्ही 65 म्हणत नाही पण 60 करा, अशी मागणी सध्या संघटना करत आहे. ओके, ज्या व्यक्तीच्या सेवा त्यानंतर चालू ठेवणे आवश्यक आहे असे मत असेल त्याच्या सेवा सक्षम प्राधिकरणास एक स्तर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या प्राधिकरणाच्या मान्यतेने पुढे चालू ठेवता येतील. म्हणजे तुम्हाला 65 झाले बाबा तरी पण वाटतं की हा सक्षम आहे, फिट आहे, मानसिकदृष्ट्या सगळं चांगलं आहे आणि काम करतोय, त्याला वाढू शकता असे त्यांनी सांगितलेलं आहे एक बैठक घेऊन. कोणत्याही परिस्थितीत करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या व्यक्ती वयाच्या 70व्या वर्षापर्यंतच कार्यरत राहू शकतील. आता हे पण सांगितलंय बघा, नियुक्ती केलेल्या 65 वयापर्यंत तो करू शकतो काम, नो डाऊट, पण त्याचं काम चांगलं असेल आणि त्या प्राधिकरणाला, सक्षम प्राधिकरणाला वाटलं की चांगला आहे तर तो वयाच्या 70 पर्यंतही काम करू शकतो. म्हणजे बघा इथे वयाच्या 65 वर्षापर्यंत तुम्ही त्याला परत घेताय किंवा वयाच्या 70 पर्यंत त्याला संधी देणार आहात, मात्र इथे तुम्ही 58 60 करायला तयार नाहीये. ही मागणी संघटनांची आहे. सो ही रास्त मागणी आहे आणि सरकारने याचा विचार नक्कीच करावा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. महत्वाचे, हे महत्वाचं बघा सगळ्यांसाठी, सेवानिवृत्त गट क आणि गट ड कर्मचाऱ्यांची नियुक्ती नाहीये. म्हणजे सरळ सेवेच्या माध्यमातून बरेच विद्यार्थी म्हणतात सर मग आम्ही एक्झाम देतो, एवढी मेहनत घेतो, आमचा उपयोग काय अभ्यास करून? तर सरळ सेवेच्या माध्यमातून गट क गट ड ची पदं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरली जाणार नाहीये किंवा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सुद्धा भरती होणार नाही. त्यांनी बघा सांगितलंय, त्यांनी आता इथे काय सांगितलं हा मुद्दा महत्वाचा आहे की ज्या रिटायर झाल्या अधिकाऱ्यांमधून निवड करायची असेल तर कशी निवड होणार आहे, तर त्याला कोण सक्षम प्राधिकारी असेल, कोण निवडू शकतो ते त्यांनी सांगितलंय. गट अ चा उमेदवार त्यांना निवड करायची, ज्याचं वेतन स्तर S25 असेल किंवा त्याच्यापेक्षा अधिक असेल, तर त्याची निवड करताना संवर्गीय सेवेतून सेवानिवृत्त अधिकारी यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्याचे अधिकार शासनास राहणार आहे. म्हणजे शासन, प्रशासन, बरोबर, त्या डिपार्टमेंटचा जो कोणी ऑथॉरिटी पर्सन असेल शासनाचा, शासन म्हणतो ना आपण त्याला, शासन, सरकार नाही शासनाचा, लक्षात घ्या. दुसरं, गट अ वेतन स्तर हा 25 किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल, सेवेतून सेवानिवृत्त अधिकारी यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्याचे अधिकार महाराष्ट्र नागरी सेवेच्या संविधान शर्ती नियम 1981 मधील नियम 9(22 नुसार घोषित करण्यात आलेल्या विभाग प्रमुखांना, म्हणजे विभाग प्रमुख असेल, हेड ऑफ the department, त्या डिपार्टमेंटचा हेड जो असेल ना तो इथे काय त्याला अपॉइंट करू शकतो. आणि तिसरा आहे गट ब, राजपत्रित असेल किंवा राजपत्रित असेल, यांना कोण अपॉइंट करू शकतो, तर तो अपॉइंट करू शकतो. नियुक्ती देण्याचे अधिकार प्रादेशिक प्रमुखांना, म्हणजे रिजनल हेड असेल तर ते अपॉइंट करू शकतात. विभागीय म्हणतो आपण, रिजनल हेड करू शकतात. आणि आता हा एक तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचा मुद्दा आहे. गट क गट ड संवर्गातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्यात येऊ नये. कळलं का मुद्दा? म्हणून मी सांगतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, लगेच मत देऊ नका. सो इथे ही भरती नाही होणार आहे, गट क गट ड चे कॉन्ट्रॅक्ट भरती सेवानिवृत्तांची होणार नाही. पात्रता वयाच्या 60व्या वर्षी चेक केली जाणार आहे. बघा आता इथे नियुक्ती करताना पात्रता पण चेक केली जाते. त्यासाठी काय काय मुद्दे सांगितले आहे की किमान 3 वर्षाचा अनुभव त्या व्यक्तीचा असावा किमान. त्यानंतर काय, त्या व्यक्ती संदर्भात काय, शारीरिक मानसिक आणि आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा, प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता असावी. करार पद्धतीने नियुक्त करताना त्याच्याविरुद्ध कोणताही विभागीय चौकशीची कारवाई चालू किंवा प्रस्तावित नसावी किंवा अशी चौकशी प्रकरणी कोणती शिक्षा झालेली नसावी, हाच उमेदवार येथे निवडला जाऊ शकतो. हे महत्त्वाचं अजून आहे, नियमित भरतीवरती परिणाम होणार नाही, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं. काय सांगितलं ह्या GR मध्ये, नियमित मंजूर जे पद आहेत बघा त्यांनी सांगितलेलं, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची करार पद्धतीने करण्यात येणारी नियुक्ती ही नियमित स्वरूपाच्या, बघा हे मी तुम्हाला राऊंड करतो, नियमित स्वरूपाच्या कामकाजासाठी न करता केवळ विवक्षित स्पेसिफिक ठराविक कामासाठी करण्यात यावी. नियमित कामासाठी होणार आहे का तो? नाही, ठराविक काम आहे, हे एवढं काम आहे तेवढं करून दे आम्हाला, तुझा अनुभव आहे करून दे. आपण पण कधी कधी करतो ना, अरे एवढं PPT बनवून दे रे, एवढं नोट्स बनवून दे रे, तुझा अनुभव आहे, तसं हे ठराविक कामासाठी फक्त त्याला घेण्यात येणार आहे. नियमित मंजूर पदांवर सँक्शन पोस्ट जे असतात त्या करार पद्धतीने नियुक्ती करता येणार नाही. अशी पदे सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेल्या मार्गाने नियमितपणे भरण्यात यावीत. जे गट आणि गट ब ची पदं ही जी मंजूर आहे त्या डिपार्टमेंटला 1000 आहे तर 1000च भरली जाणार आहे. त्याच्या अगेन्स्ट काही असे स्पेसिफिक कामासाठी ते 100 कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सेवानिवृत्त अधिकाऱ्यांतून व्यक्ती निवडू शकतात. हा त्याचा साधा साधा अर्थ आहे. सो जी गट आणि गट ब ची पदं आहेत त्यांना सुद्धा काही हात लागणार नाही, नियमित जे पद आहेत ते नियमित राहतील, काही प्रॉब्लेम नाही त्यांना, लक्षात घ्या. हा GR नीट समजून घ्या, बऱ्याच जणांना हा GR माहिती नसेल. करार पद्धतीने नियुक्तीमुळे शासन सेवेत असलेल्या कोणत्याही अधिकाऱ्याच्या पदोन्नतीच्या संधीवर प्रतिकूल परिणाम होणार नाही याची दक्षता घ्यावी. सो तोही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. त्यानंतर त्यांनी सांगितलं आता यांचा पगार बघा किती आणि कसा मिळणार आहे.
पगार तर भरपूर आहे, कारण गट अ आणि गट ब चे अधिकारी हे निवृत्त झाले. सो निवृत्त होताना त्यांचं जे पे स्केल आहे त्याच्याशी निगडीतच त्यांना सॅलरी देण्यात येणार आहे. त्यांनी हा चार्ट पण दिलाय बघा, 10 जानेवारीचा हा 10 जूनचा चार्ट आहे. निवृत्तीचा दिनांक सपोज उदाहरण देण्याचं सांगितलं बघा, हे उदाहरण दिलंय 31/5/2020 आहे. सेवानिवृत्तीच्या दिनांकास निश्चित झाले मूळ निवृत्ती वेतन किती आहे? मूळ जे निवृत्ती वेतन आहे भत्ते वेतन सोडून मूळ किती, त्याला 48,200 पगार होता. काय म्हणजे त्याला निवृत्तीच्या वेळेचा पगार. करार पद्धतीने नियुक्तीचा दिनांक झाला सपोज 15/10/2022, 2 वर्षांनी त्याला नियुक्त करायचा आहे. करार पद्धतीने नियुक्ती विधेय असलेल्या निवृत्ती वेतनाची रक्कम किती आहे? 48,200 असणार आहे. म्हणजे सेम असणार आहे, जी त्याला शेवटी मूळ रक्कम वेतन म्हणून मिळाली तीच त्याला आता कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नियुक्ती झाली की ती मिळणार आहे. प्लस त्यामध्ये काय होणार आहे, महागाई भत्ता ऍड झाला तर त्याला बघा 34% जसा पकडला तर 64,588 रक्कम त्याला मिळणार पगारामध्ये. त्यानंतर मासिक पारिश्रमिकाची रक्कम शासकीय सेवा व निमशासकीय सेवा अशी जर पकडली तर ही आहे 64,600. ओके, ही 64,600. आता त्यामध्ये निवास भत्ता, प्रवास भत्ता, दूरध्वनी भत्ता ह्या सगळ्या गोष्टींना त्या सुद्धा ऍड होतील 25%. ह्या जर ऍड झाल्या तर टोटल 80,750 रुपये त्याला पगार असणार आहे. सो तो ज्या पगारावरती रिटायर झालेला आहे त्या अधिकाराच्या त्या रिटायरमेंटच्या मूळ वेतनाच्या अगेन्स्ट त्याला पगार दिला जाणार आहे. सो पगार पण खूप जास्त आहे. तुम्ही जर गट अ आणि गट ब चे अधिकारी असाल तर तुम्ही नक्कीच इथे जॉब करू शकता किंवा तुमच्या घरात कोणी असेल त्यांनाही सांगा. तुमच्या नियमित भरती प्रक्रियेवरती काही परिणाम होणार नाही असं स्पष्ट त्यांनी GR मध्ये उल्लेख केलेला आहे. आता या पलीकडे तुमचं अजून काही मत असेल किंवा मी जे सांगितलं त्यात काही वेगळं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. सो हा सगळा अभ्यासपूर्वक बनवलेला व्हिडिओ आहे. याबद्दल तुम्हाला अजून काही शंका असेल तर नक्की कळू शकता. या सगळ्या GR चे महत्त्वाचे पॉईंट जर बघितले सेवानिवृत्त कंत्राटी भरती संदर्भात तर पहिला आहे, ठराविक कामासाठीच फक्त ही भरती केली जाणार आहे. 65 वर्षापर्यंत नोकरी करता येणार आणि त्यांनी परमिशन दिली तर 70 वर्षापर्यंत त्याला ठेवता येऊ शकतं. नियमित भरती पदावर याचा काहीही परिणाम होणार नाही. गट अ आणि गट ब साठी होणार कंत्राटी भरती आणि गट क आणि गट ड साठी नसेल कंत्राटी भरती. आणि इथे सुद्धा जेवढ्या जागा मंजूर आहे, नियमित आहे, त्या नियमित पद्धतीनेच भरल्या जातील. त्याच्या अगेन्स्ट 10% एक्स्ट्रा कामासाठी किंवा ज्याला आपण म्हणूया ठराविक कामासाठी 10% निवृत्ती धारकांत अधिकाऱ्यांची इथे नियुक्ती केली जाऊ शकते ठराविक कामासाठी. या संदर्भात तुम्ही पेपरला न्यूज पण बघितली असेल, सकाळ आहे, अधिकाऱ्यांना निवृत्तीनंतर कामाची संधी, कंत्राटी भरतीवर राज्य सरकारचे शिक्कामोर्तब. त्यात पण त्यांनी स्पेशल उल्लेख केला की काय त्यांनी सांगितलंय, जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं तोच उल्लेख त्यांनी यामध्ये पण केलेला आहे. बघा इथे तुम्हाला सांगितलंय गट अ गट ब चं होणार आहे, गट क गट ड ची कंत्राटीमध्ये नियुक्ती केली जाणार नाहीये. मी जे सांगितलं तेच तुम्हाला सांगितलंय. 58 वर्ष आता हा महत्वाचा मुद्दा आहे. कर्मचारी संघटनांचा तीव्र विरोध जो आहे तो 58 पासून त्यांना 60 करायचा आहे, पण सरकार 60 करू देत नाहीये. आणि आता याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर 70 पर्यंत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना इथे काय कामावर ते घेत आहे, म्हणजे ते सक्षम आहे याचा अर्थ, मग हे का सक्षम नाही असं त्यांचा अर्थ आहे. त्यानंतर निवृत्तीनंतर अधिकारी पुन्हा सेवेत हा एक न्यूजपेपरला आलाय. 60 वर्ष निवृत्तीचे करा ही एक मागणी परत वाढते. आता बघा लक्षात घ्या की 58 नंतर सक्षम जो असेल त्यालाच ते कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नियुक्त करत आहे, डायरेक्ट घेत नाहीये. सो तिथे हा मुद्दा फक्त थोडासा वादग्रस्त होऊ शकतो किंवा याच्यावर डिस्कशन होऊ शकतं. निवृत्तीचे वय 60 करण्यास होतोय विरोध, दुसरीकडे 65 पर्यंत काम करण्याची मुभा. हे एक न्यूज आली लोकमत न्यूजपेपरला. निवृत्तीनंतर सेवा घेणाऱ्या सरकारच्या निर्णयाला कर्मचारी येथील संघटनाकडून विरोध. त्यातले पण त्यांनी पॉईंट जे सांगितले ते पॉईंट तुम्हाला मी आता सांगितलेले आहे. सो अशा पद्धतीचा हा GR आहे. सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही शंका असेल तर आमच्या टीमला तुम्ही नक्की कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.